तारदाळमध्ये तीन ठिकाणी आढळला तरस प्राणी, नागरिक भयभीत. रेस्क्यू टीम कोल्हापूर व वन अधिकारी यांनी गुरुवारी रात्री ड्रोनच्या सहाय्याने केली पाहणी. खोतवाडीमध्ये आढळलेला तरस प्राणी तारदाळमध्ये तीन ठिकाणी नागरिकांना दिसल्याने तारदाळ परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. मात्र रेस्क्यू टीम कोल्हापूरचे प्रदीप सुतार यांनी तरस प्राण्याबद्दल अफवा पसरवल्या जात असून हा प्राणी कोणावरही हल्ला करत नाही, त्यामुळे नागरिकांनी सहकार्य करण्याचं आवाहन केलं आहे. तारदाळ तालुका हातकणंगले येथे गेली तीन दिवस तरस सदृश प्राणी अनेक नागरिकांना दृष्टीस पडत आहे. मंगळवारी डपाले मळा, बुधवारी खोतवाडी तर गुरुवारी रात्री आठ वाजता गावभाग टाकळे मळा येथे काही युवकांना तरस प्राणी दिसला. त्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं. सदरची बातमी परिसरात समजताच अनेक युवकांनी त्या ठिकाणी धाव घेतली. यावेळी तातडीनं वन विभाग व रेस्क्यू टीम कोल्हापूर यांना पाचारण करण्यात आलं. सदरची टीम ड्रोन कॅमेऱ्याच्या साहाय्याने तीन तास ही मोहीम राबवण्यात आली. मात्र तरस प्राणी आढळून आला नाही. यावेळी रेस्क्यू टीमचे मुख्य प्रदीप सुतार यांनी तरस प्राण्याबद्दल अनेक अफवा पसरवल्या जात असून सदरचा प्राणी हा मायाळू आहे, तसेच हा प्राणी कोणावरही हल्ला करत नाही, त्यामुळे नागरिकांनी गैरसमज पसरू नये असं आवाहन त्यांनी केलं. या मोहिमेमध्ये वनपाल संजय कांबळे, वनरक्षक मंगेश वझारे, रेस्क्यू टीमचे प्रदीप सुतार, आलमदीन बागे, अमोल चव्हाण, विनायक माळी, आशुतोष सूर्यवंशी, वन्यजीव संस्थेचे शेखर पोवार, राहुल आडतारे, वैभव आवळे, सागर भुयेकर, समर्थ सांगले, अश्विनी सांगले आदींनी या मोहिमेत सहभाग दर्शवला.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.